नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू. लोणी गणाच्या लढतीकडे तालुक्याचं लक्ष केंद्रित. धनंजय सावंत गटातून राधा गणगे निवडणुकीच्या फडात. लोणी गणात बैठका वाढल्या, राजकीय वातावरण ढवळले. स्थानीय उमेदवाराच्या नाऱ्याने राधा गणगे निवडणुकीच्या फडात. या बातमीचे प्रायोजक आहेत box cricket turf Paranda. Cricket प्रेमींसाठी पस्तीस फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, ब्याऐंशी सदोतीस एकोणसाठ एकोणसाठ ब्याऐंशी. आता बातमी विस्ताराने. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू झाली असून अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आरक्षित असलेल्या लोणी गणातून निवडणूक अधिकच रंगतदार बनली आहे. ग्रामपंचायत सदस्य श्रावण गणगे यांच्या पत्नी राधा गणगे यांनी निवडणुकीच्या फडात उतरल्याने राजकीय समीकरणांना नवे वळण मिळाले आहे. जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या गटाकडून राधा गणगे यांनी अपक्ष उमेदवारी दाखल केल्यानं लोणी गणातील लढत चुरशीची ठरण्याची चिन्हे आहेत. धनंजय सावंत यांनी लोणी गटात सलग बैठका घेतल्यानं राजकीय वातावरण ढवळून निघालं असून प्रस्थापितांमध्ये खळबळ उडाली आहे. ग्रामपंचायत सदस्य म्हणून श्रावण गणगे यांचा मजबूत जनसंपर्क असून त्याचबरोबर धनंजय सावंत यांची लोणी गटात मोठी कार्यकर्ता फळी सक्रिय असल्यानं राधा गणगे यांची उमेदवारी विरोधकांसाठी मोठे आव्हान ठरत असल्याची चर्चा आहे. राधा गणगे या लोणी गणातीलच स्थानिक उमेदवार असल्याने स्थानीय उमेदवाराला प्राधान्य देण्याचा सूर मतदारांमध्ये दिसून येत आहे. गाठीभेटी, संवाद व थेट संपर्कांवर भर देत प्रचाराला वेग आला असून आगामी दिवसात लोणी गट गणातील राजकीय घडामोडी आणखी तापण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. एकंदरीत लोणी गणाची लढत निर्णायक ठरणार का, कोणाच्या पारड्यात मतदारांचा कौल जाईल, याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलं आहे. या बातमीचे प्रायोजक आहेत रियांश आयुर्वेदिक अमृत ज्यूस. निसर्गातील वेगवेगळ्या बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले भारत सरकार मान्यता प्राप्त आयुर्वेदिक उत्पादन. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा यासह शेकडो आजारांवर गुणकारी ठरलेले उत्पादन. संपर्क मोहन सावंत सर, त्र्याऐंशी एक्क्याऐंशी शून्य पाच साठ चौसष्ट.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.